नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सत्यवतीचा मुलगा चित्रांगद हा अतिशय शूर होता. एकदा गंधर्वाशी युद्ध झाले, त्यात तो मारला गेला. त्याला पुत्र नव्हता, म्हणून त्याचा धाकटा भाऊ विचित्रवीर्य हस्तिनापूरच्या गादीवर बसला. त्यावेळी विचित्रवीर्याचे वय खूपच लहान होते. त्यामुळे भीष्मांना प्रौढ होईपर्यंत राज्याचा कारभार सांभाळावा लागला. विचित्रवीर्य जेव्हा विवाहास पात्र ठरले तेव्हा भीष्मांना त्यांच्या विवाहाची चिंता लागली. काशीराजाच्या मुलींचा स्वयंवर होणार असल्याची बातमी त्यांना मिळाली. हे कळल्यावर भीष्म अतिशय आनंदित झाले आणि स्वयंवरात सहभागी होण्यासाठी काशीला निघून गेले. काशीराजाच्या कन्या अतुलनीय सुंदर होत्या. त्याच्या रूपाची आणि गुणांची कीर्ती दूरवर पसरली होती. त्यामुळेच त्यांच्या स्वयंवरास देश विदेशातील अनेक राजपुत्र सहभागी झाले होते. त्यांच्या गर्दीने स्वयंवराचा मंडप खचाखच भरला होता. राजकन्या मिळवण्यासाठी आपसात बरीच स्पर्धा लागली होती. क्षत्रियांमध्ये भीष्मांची ख्याती अनन्यसाधारण होती. त्याच्या महान त्यागाची आणि भयानक व्रताची अवस्था सर्वांनाच ठाऊक होती. म्हणून जेव्हा तो स्वयंवराच्या मंडपात दाखल झाला तेव्हा तो फक्त स्वयंवराच्या दर्शनासाठी आला असावा असे राजपुत्रांना वाटले. पण जेव्हा त्यांनी स्वयंवरात सहभागी झालेल्यांमध्ये आपले नाव सांगितले तेव्हा इतर कुमारांची निराशा झाली. अविचल भीष्म स्वतःसाठी नव्हे तर भावासाठी स्वयंवरात गेले होते हे त्यांना फारसे माहीत नव्हते. सभेत गोंधळ झाला. चहूबाजूंनी भीष्माची स्तुती होत होती. महाभारतातील सर्वश्रेष्ठ भीष्म हे अत्यंत बुद्धिमान आणि विद्वान आहेत हे मान्य केले. त्याचबरोबर ते म्हातारेही झाले आहेत. त्यांना स्वयंवर म्हणजे काय? त्यांच्या नवसाचे काय झाले? मग त्याने स्वस्तात प्रसिद्धी मिळवली का? आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याचे त्यांनी केलेले व्रत खोटे होते का? अशा रीतीने सर्व राजपुत्र भीष्मावर हसले. काशी राजाच्या मुलीने सुद्धा वृद्ध भीष्मावरून नजर फिरवली आणि त्यांची अवहेलना करून पुढे निघून गेली. अहंकारी भीष्मांना हा अनादर सहन झाला नाही. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते. त्याने जमलेल्या सर्व राजपुत्रांना लढण्याचे आव्हान दिले आणि सर्व राजकुमारांना एकहाती पराभूत केले. तीन राजकन्यांना जबरदस्तीने आणले आणि त्यांना रथावर बसवले आणि हस्तिनापूरला निघून गेले. सौदेशाचा राजा शाल्व हा अतिशय शूर आणि स्वाभिमानी होता. काशीराजाची थोरली मुलगी अंबा त्याच्याशी आसक्त होती आणि तिने त्याला मनापासून पती म्हणून स्वीकारले होते. शल्वांनी भीष्माच्या रथाच्या मागे जाऊन त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. त्यावर भीष्म आणि शाल्व यांच्यात भयंकर युद्ध झाले. शाल्व नक्कीच शूर होता, पण धनुष्याने संपन्न असलेल्या भीष्मापुढे तो किती काळ उभा राहू शकतो? भीष्माने त्याचा पराभव केला. मग काशीराजांच्या मुलींच्या विनंतीवरून त्याला जिवंत सोडले. भीष्म काशीराजांच्या मुलीसह हस्तिनापूरला पोहोचले. विचित्रवीर्याच्या लग्नाची सर्व तयारी झाल्यावर मुलींना लग्न मंडपात नेण्याची वेळ आली. तेव्हा काशीराजांची थोरली कन्या अंबा एकांतात भीष्माला म्हणाली, गंगा, तू धार्मिक आहेस. मला एक शंका आहे, ती फक्त तूच दूर करू शकतोस. मी आपल्या मनामध्ये शल्वराजाला आपला पती मानून घेतले होते. दरम्यान तुम्ही मला बळजबरीने येथे आणले आहे. तू पण एक पवित्र आत्मा आहेस. माझे मन जाणल्यानंतर आता तुला माझ्याबद्दल जे योग्य वाटेल ते कर. धर्मात्मा भीष्मांना अंबाचे शब्द आवडले. त्याने अंबाला आपली बनवली इच्छेनुसार योग्य व्यवस्थेसह शाल्वाकडे पाठवले आणि अंबाचे दोन्ही बहिणी अंबिका आणि अंबालिका यांचा विवाह विचित्रवीर्याशी झाला. अंबा तिचा नियुक्त वर शोभराज शाल्व आणि सारा यांच्याकडे गेली आणि त्यांना सर्व गोष्ट सांगितली. ती म्हणाली, राजन, मी तुला माझा पती म्हणून स्वीकारले आहे. माझ्या विनंतीवरून भीष्माने मला तुझ्याकडे पाठवले आहे. शास्त्रानुसार मला तुझी पत्नी म्हणून स्वीकार. पण शल्वाला ते मान्य नव्हते. तो अंबाला म्हणाला, सर्व राजपुत्रांसमोर भीष्मांनी माझा युद्धात पराभव केला आणि बळजबरीने तुला पळवून नेले. एवढ्या मोठ्या अपमानानंतर मी तुला कसे स्वीकारू? तू भीष्मांसोबत राहणे हेच आता तुला योग्य आहे. जा आणि कृती कर. त्याच्या सल्ल्यानुसार असे बोलून शोभराज शाल्वांनी प्रणय कामिनी अंबा भीष्माकडे परत गेली. बिचारी अंबा हस्तिनापूरला परतली आणि भीष्माला सगळी परिस्थिती सांगितली. तो विचित्रवीर्याला म्हणाला, वत्स, राजा शाल्व अंबा स्वीकारत नाही. यावरून अंबाला आपली पत्नी बनवायची इच्छा नव्हती हे दिसून येते. आता तू तिच्याशी लग्न करायला हरकत नाही. पण विचित्रवीर्य अंबाशी लग्न करण्यास तयार नव्हते. राहिले क्षत्रिय. म्हणाले, भाऊ, तिचे मन एकेकाळी शल्वा राजामध्ये मग्न झाले आहे आणि तिने त्याला आपल्या मनात आपला पती मानले आहे. मी क्षत्रिय असून मी क्षत्रिय असूनही अशा स्त्रीशी लग्न कसे करू शकतो? बिचारी अंबा ना इकडची ना ना तिकडची, दुसरा मार्ग दिसत नाही. ती भीष्माला बोलली, गंगे, मी दोन्ही बाजूंनी गेले आहे. माझे कोणीही नाही, कोणताही आधार नाही. तूच मला येथे आणले आहेस, म्हणून आता माझ्याशी लग्न करणे तुझे कर्तव्य आहे. भीष्माने तिचे लक्षपूर्वक ऐकले आणि तिला आणि तिला त्याच्या प्रतिज्ञेची आठवण करून दिली आणि म्हणाले, मी माझे व्रत मोडू शकत नाही. परिस्थिती समजून विचित्रवीर्याला पुन्हा अंबाशी लग्न करण्याचा आग्रह करण्यात आला, पण तो मान्य झाला नाही. तेव्हा भीष्मांनी अंबाला पुन्हा समजावले आणि सांगितले की सौभराजांनी साळवा येथे जाऊन पुन्हा एकदा प्रार्थना करावी. पण अंबाला पुन्हा शाल्वाकडे जाण्याची लाज वाटली. तिने भीष्माला आपली पत्नी म्हणून स्वीकारण्याची जोरदार विनंती केली, परंतु भीष्म आपल्या वचनापासून डगमगले नाहीत. असह्य अंबा पुन्हा शल्वाकडे गेली आणि तिने त्याची खूप विनवणी केली, पण सौभराजाने दुसऱ्यांची जिंकलेली मुलगी स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला. कमलनयनी अंबा हस्तिनापूरला आणि सौभादेश यांच्यामध्ये सहा वर्ष अडखळत राहिली. रडत रडत त्या गरीब मुलीचे अश्रू सुकले. तिच्या हृदयाचे तुकडे झाले. त्याला विचारणारे कोणी नव्हते. त्यांनी भीष्मांनाच आपल्या सर्व दुःखाचे कारण मानले. तिला त्याच्यावर खूप राग आला आणि तिच्या मनात प्रतिशोधाची आग पेटू लागली. भीष्माचा सूड घेण्याच्या इच्छेने तिने अनेक राजांकडे जाऊन आपले दुःख सांगितले. भीष्माशी युद्ध करून त्याचा वध करण्याची तिने राजांना प्रार्थना केली, पण राजे भीष्माच्या नावालाच घाबरायचे. भीष्माशी लढण्याचे धाडस कोणालाच नव्हते. जेव्हा तिची इच्छा मानवांकडून पूर्ण होऊ शकली नाही, तेव्हा अंबाने भग कार्तिकेयाचे ध्यान करून कठोर तपस तपस्या सुरू केली. शेवटी कार्तिकेयाने तिच्या तपस्यावर प्रसन्न होऊन अंबेच्या हातात सदैव ताज्या कमळाच्या फुलांची माळ दिली आणि म्हटले, अंबा, तुझी तपस्या सफल होईल. ही माला घे. जो तो धारण करेल तो भीष्माच्या नाशाचे कारण होईल. पुष्पहार मिळाल्यानंतर अंबाला खूप आनंद झाला. तिला वाटले की आता माझी इच्छा पूर्ण होईल. हार घेऊन ती पुन्हा अनेक राजांच्या दारात गेली आणि प्रार्थना केली की भगवान कार्तिकेयाने दिलेला हा हार कोणीही धारण करून भीष्माशी युद्ध करावे, पण पराक्रमी भीष्माशी वैर करण्याची हिंमत कोणाही क्षत्रियात नव्हती. पण तिने धीर सोडला नाही. पांचाल देशाचा राजा द्रुपद हा अतिशय प्रतापी व शूर होता असे त्याने ऐकले होते. ती त्याच्याकडे गेली आणि भीष्माशी युद्ध करण्याची प्रार्थना केली, पण त्यांनीही त्याचे ऐकले नाही. तेव्हा त्याच्या आशा पल्लवित झाल्या. हताश द्रुपदाच्या महालाच्या दारात पुष्पहार लटकवून ती निघून गेली. तरी तिच्या व्याकुळ मनाला शांती मिळू शकली नाही. जणू यातनाच तिची एकमेव मैत्रीण झाली. क्षत्रियांपासून पूर्णपणे निराश होऊन अंबाने तपस्वी ब्राह्मणाचा आश्रय घेतला आणि भीष्मांनी त्यांचे जीवन कसे दुःखदायक आणि अपमानास्पद केले ते त्यांना सांगितले. तपस्वी म्हणाले, मुली, तू परशुरामाकडे जा, जो तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करेल. मग ऋषींच्या सांगण्यावरून अंबा क्षत्रिय दमन परशुरामाकडे. अंबाची दुःखद कथा ऐकून परशुरामाचे हृदय द्रवले. तो दयाळू स्वरात म्हणाला, काशीराज कन्या, तुला माझ्याकडून काय हवे आहे? जर तुझी इच्छा असेल की मी तुझे लग्न शाल्वासी करावे तर मी हजर आहे. शाल्व माझा प्रिय आहे, तो नक्कीच माझी आज्ञा पाळेल. अंबा म्हणाली, ब्राह्मणवीर, मला लग्न करायचे नाही. माझी एकच प्रार्थना आहे की तू भीष्माशी युद्ध कर. भीष्माला मारण्याची मी तुला विनवणी कर. परशुरामांना अंबाची प्रार्थना आवडली. जो राहिला तो क्षत्रियांचा शत्रू. मोठ्या उत्साहाने तो भीष्माकडे गेला आणि त्याला युद्ध करण्याचे आवाहन दिले. दोघेही कुशल योद्धे होते आणि धनुष्यबाणातही जाणकार होते. दोघेही जितेंद्रिय आणि ब्रह्मचारी होते. बरोबरीच्या योद्ध्यांची चकमक झाली. युद्ध बरेच बरेच दिवस चालले, तरीही विजय किंवा पराभव निश्चित होऊ शकला नाही.
शेवटी परशुरामांनी हार स्वीकारली आणि अंबाला म्हणाले, माझ्या हातात जे होते ते मी केले आहे. आता तू फक्त भीष्मांचा आश्रय घेणे योग्य आहे. अंबाच्या रागाला आणि दुःखाला सीमा नव्हती. निराश होऊन तिने हिमालयात जाऊन कैलासपती महेश्वराच्या उपासनेत कठोर तपस्या सुरू केली. कैलासनाथ तिच्यावर प्रसन्न झाले. तिला पाहून तो म्हणाला, मुली, तुझी तपस्या सफल झाली. भीष्म पुढच्या जन्मी तुझ्या हातून नक्कीच मरतील. असे बोलून कैलासपती अंतर्धान पावले. लवकरात लवकर भीष्माचा सूळ घेण्यासाठी अंबा उत्सुक होती. नैसर्गिक मृत्यूपर्यंत तिला राहणेही कठीण झाले. तिने एक मोठी चिता पेटवली. क्रोधामुळे तिचे डोळे आगीसारखे लाल लाल झाले. जेव्हा धगधगत्या अग्नीत उडी घेऊन आपल्या प्राणांची आहुती दिली. आहुती दिल्यावर आग आगीला भेटत असल्यासारखे भासत होते. महादेवाच्या वरदानाने अंबा राजा द्रुपदची मुलगी झाली. त्याला त्याच्या मागच्या जन्माच्या गोष्टी चांगल्याच आठवल्या. जेव्हा ती मोठी झाली तेव्हा तिने खेळकरपणे इमारतीच्या दारात लटकलेल्या कमळाच्या फुलांची माळ उचलली, जी अंबाला तिच्या मागील जन्मी भगवान कार्तिक कार्तिकेयाकडून मिळाली होती आणि तिच्या गळ्यात घातली. मुलीचा हा खेळ पाहून राजा द्रुपद घाबरला. विचार केला, या वेड्या मुलीमुळे मी भीष्माशी वैर का करू? असा विचार करून राजा द्रुपदने तिला घरातून हाकलून दिले. पण अशा गोष्टीमुळे अंबा कधी विचलित होणार होती? तिने वनात जाऊन पुन्हा तपस्या सुरू केली आणि तपस्येने आपले स्त्रीरूप सोडून पुरुष बनून स्वतःचे नाव शिखंडी ठेवले. कुरुक्षेत्राच्या मैदानात कौरव आणि पांडवांमध्ये युद्ध झाले तेव्हा भीष्मांविरुद्ध लढताना शिखंडीने अर्जुनाचा रथ पळवला होता. शिखंडी रथासमोर बसला होता आणि अर्जुन त्याच्या मागे होता. अंबा शिखंडीच्या रूपात आहे हे ज्ञानी भीष्माला माहीत होते, म्हणून त्याच्यावर बाण सोडणे त्याला आपल्या वीर प्रतिष्ठेच्या विरुद्ध वाटले. शिखंडीला पुढे करत अर्जुनने भीष्म पितामहावर हल्ला केला आणि शेवटी त्यांच्यावर विजय मिळवला. भीष्म दुखापत होऊन पृथ्वीवर पडले तेव्हा अंबाचा राग शांत झाला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.